अमनच्या हातामध्ये आईचं शेवटचं पत्र पडलं आणि सगळं काही बदललं आईचा शेवटचं पत्र पत्रामध्ये भाव ऐकून आणि ते सत्य ऐकून आम्हाला खूप मोठा धक्का बसला कारण की माझी आई खरी असून देखील तिला खोट ठरून मृत्यूला सामोरे जावं लागलं परंतु आयुष्याची गाडी थांबवताना हो आईने पत्रामध्ये जे वाक्य लिहिले होते ते वाचून अमनला खूप त्रास होत होता आणि अशा एका व्यक्तीने आईवरती उपकार केले होते की त्यामुळे आईने तिची जी काही प्रॉपर्टी गावाकडचं घर होत ती सगळी प्रॉपर्टी त्या व्यक्तीच्या नावावरती केली आणि अमनने देखील आईच्या इच्छेसाठी ती प्रॉपर्टी त्या व्यक्तीला दिली परंतु नक्की ती व्यक्ती कोण होती आणि आईचं आणि तिचं नातं काय होत सत्तर वर्षांची आई गावात सर्वांना ओरडून ओरडून सांगत होती माझा मुलगा जिल्हा अधिकारी झाला माझा मुलगा खूप मोठा साहेब झाला आता माझा मुलगा चार चाकी गाडीत वरून लाल दिव्याच्या गाडीत फिरणार आहे सगळी माणसं माझ्या मुलाला वाकून नमस्कार करतील साहेब साहेब म्हणून मा त्याच्या मागे पुढे फिरतील मित्रांनो सर्वसामान्य कुटुंबामध्ये आणि त्यातल्या त्यात शेतकरी कुटुंब असेल तर त्यामधून मुलाला शिकवून अधिकारी बनवणे इतकी सर्वसामान्य गोष्ट नव्हती परंतु अमनला त्याच्या आई वडिलांनी इतके कष्ट करून शिकवून खूप मोठा साहेब बनवला आणि याचा अभिमान त्याच्या आई वडिलांना खूप मोठा होता अमन देखील संस्कारी आणि आई वडिलांच्या शब्दापुढे जाणारा नव्हता अमनला आता नोकरी तर लागली होती भरपूर पगाराची नोकरी होती म्हणून लवकरच अमन साठी लग्नाची स्थळ येण्यासाठी सुरुवात झाली आणि पाहता पाहता अमनचं लग्न देखील झालं परंतु अमन नोकरीसाठी ह्या शहराच्या ठिकाणी होता आणि त्याचे आईबाबा गावी राहायचे परंतु अचानक एक दिवस बाबांचं जाणं झालं आणि आई एकटी पडली एकटीनं दिवस काढणे सोपे नव्हते तरी देखील आमनची आई त्याच्याशिवाय एकटी गावात राहून त्यातच तिचा उदरनिर्वाह करत होती आईचे शेवटचे पत्र आणि सगळं काही बदललं सकाळी दहा वाजले होते सत्तर वर्षांच्या विमलाजी फक्त चहा घेऊन बसल्या होत्या तेव्हा शेजारची बाई येऊन म्हणाली विमला विमला ताई कशी आहेस विमलाजी म्हणाली तुला कसं वाटते ताई आता तुझे वय असे आहे की जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत आजार सावलीसारखे तुला चिटकून राहतील शेजारची बाई म्हणाली विमला तू शहरात तुझ्या मुलाकडे आणि सुनेकडेच का जात नाहीस संपूर्ण कुटुंब सोडून इथे एकटी राहण्यात काय अर्थ आहे तुमचा मुलगा अधिकारी आहे आणि तो तुमची खूप चांगली काळजी घेईल विमलाजी म्हणाला ताई मला गावात काहीही अडचण नाही मी सकाळी लवकर उठून चार पोळ्या करून तयार ठेवते संपूर्ण दिवस आरामात जातो कोणाला कोणताही त्रास होत नाही फक्त एकच अडचण अशी आहे की हा डोंगरासारखा दिवस बसून जात नाही मला बसून बसून कंटाळ येतो म्हणून मी झोपून राहते दिवसभर हे असेच चालते मग शेजारच्या बाईने सहानुभूती व्यक्त केली आणि विमलाजींसोबत खाटेवर बसली आणि म्हणाली हो विमला ही आयुष्यातील सर्वात मोठी समस्या आहे तारुण्यात माणसाकडे इतके काम असते की त्याला वेळ मिळत नाही आणि म्हातारपणात काम नसते आणि फक्त वेळ उरतो मुलगा आणि सोन त्यांच्या जगाचा आनंद घेतात आणि म्हातारे आई वडील फक्त बसून मृत्यूची वाट पाहतात आणि जर त्यापैकी एकाचा मृत्यू झाला तर दुसऱ्याचे आयुष्य नरकासारखे बनते मोहन भाऊ गेल्यापासून तुमच्या चेहऱ्यावरील हास्य कुठेतरी गायब झालं आहे तुम्ही खूप थकल्यासारखे वाटत आहात तुम्ही खरंच काही दिवसांसाठी तुमच्या मुलाच्या घरी भेट घेतली पाहिजे त्यामुळे तुमचं मन प्रसन्न होईल विमला म्हणाली हो ताई मलाही तेच वाटते काल मला अमनचा फोन आला होता आणि तो मला सांगत होता की तो पुढच्या आठवड्यात येईल जेव्हा तो येईल तेव्हा मी त्याला सांगेन की मला त्याच्यासोबत घेऊन जा अमन चार दिवसांनी त्याच्या आई विमलाजींना भेटायला आला तिच्या मुलाला पाहताच तिला खूप आनंद झाला विमलाजींनी लगेच तिच्या मुलासाठी स्वयंपाक करायला सुरुवात केली मुलाच्या आगमनाने तिला इतका आनंद झाला की ती सर्व आजार आणि कमजोरी विसरून अमनची आवडती पुरी भाजी बनवू लागली पण जेव्हा विमलाजींनी भाजी बनवायला सुरुवात केली तेव्हा तिच्या डोळ्यातल्या कमकुवतपणामुळे तिने भाजीत किती पाणी घातलं आहे हे तिला कळालेही नाही तिने पुऱ्या बनवल्या पण त्या काही जाड होत्या तर काही पातळ होत्या आणि काही थरथरत्या हाताने त्या तेलात तळायला सुरुवात करताच तिच्या हातांवर तेलाचे शिंतोडे उडाले आणि फोड येऊ हो लागले अमनने थंड पाणी ओतून आईच्या हातांना थोडा आराम दिला मग आई अपराधी स्वरात म्हणाली मी काय करू बेटा म्हातारपणात हातपाय नीट काम करत नाही आता माझे डोळे निकामी होऊ लागले आहेत मी कसं तरी स्वतःसाठी दोन रोट्या बनवते हो आणि स्वतःला सांभाळते पण मी तुला नीट खायला जेवण देखील बनवू शकत नाही मग अमन म्हणाला आई काय अगं तू छान जेवण बनवले आहेस किती दिवसांनी मी तुझ्या हातची पुरी भाजी खाल्ली मला तर खूप आवडली मग अमनने मनात ठरवले की तो आपल्या आईला या अवस्थेत एकटं सोडू शकत नाही असा विचार करून त्याने आपल्या आईला त्याच्या सोबत येण्यास सांगितले आणि त्याची आई त्याला नकार देऊ शकली नाही दुसऱ्याच दिवशी गावकऱ्यांचा निरोप घेत विमलाजी मोठ्या उत्साहाने तिच्या मुलासोबत शहरात आली तिचे म्हातारपण तिच्या मुलासोबत सून आणि नातवंडांसोबत आनंदाने जाईल असा विचार करून विमलाजी स्वतःला खूप भाग्यवान समजत होती पण विमलाजी तिच्या मुलाच्या घरी पोचताच तिला लवकरच लक्षात आले की तिने शहरात येऊन खूप मोठी चूक केली आहे तिला पाहताच तिची सून स्वतःचा स्वातीचा चेहरा पडला तिने खूप अनिच्छेने तिचे पाय स्पर्श केले नातवंडांना भेटण्याचा उत्साहही संपला नातवंड लगेचच काहीही न बोलता निघून गेले मुलाच्या घरी इतके असभ्य स्वागत मिळाल्याने विमलाजी तिथे स्तब्ध उभी राहिली त्याचवेळी तिच्या सुनेचा मोठा आवाज ऐकून ती थरथरली स्वाती मोलकर्णीला मागच्या छोट्या खोलीतील सर्व कचरा काढायला बाहेर सांगत होती आणि साफसफाई करून आईसाठी बेड ठेवायला सांगत होती बाथरूम जवळच होते त्यामुळे आईला कोणतीही अडचण येणार नाही असे सांगितले मग सोफ्याकडे बोट दाखवत तिने आईला सांगितले की इथे बसा आई तुम्ही चहा घ्याल का आश्चर्यचकित होऊन आईने होकार दिला काही वेळाने मोलकर्णी चहा आणि नाश्त्याचा ट्रे घेऊन आईकडे आली इथे विमलाजी इकडे तिकडे पाहत म्हणाली मला कोणी दिसत नाही सगळे लोक कुठे गेले आहेत तेव्हा मोलकर्णीने सांगितलं मला साहेबांबद्दल माहिती नाही पण स्वाती मॅडम तिच्या मैत्रिणीकडे पार्टीसाठी गेल्या आहेत आणि मुले त्यांच्या मित्रांसोबत बाहेर गेली आहेत एकटी बसून दुहबाने चहा पीत विमलाजी विचार करू लागली मी इथे फक्त या चहासाठीच आले आहे का विमलाजी शहरात आल्या होत्या पण एकटेपणाचा डंक तिला नेहमी सावध राहिला तिला प्रत्यक्षाने दुर्लक्षित वाटायचे जरी तिचा मुलगा अमन तिची काळजी घेण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत होता तो दिवसातून एकदा येऊन तिची विचारपूस करायचा पण त्याच्याकडेही आईसोबत बसायला एवढा वेळ नव्हता मोलकर्णीने विमलाजीचे जेवण आणि खोलीची साफसफाई करायला नातवांना तिची ना अजिबात काळजी नव्हती आणि जर अमनने त्याची पत्नी स्वाती हिला तिच्या आईची काळजी घेण्यास सांगितले तर ती त्याच्यावर रागवायची आणि ती म्हणायची की ती एका चांगल्या गावात राहत होती ते संकट माझ्यावर डोक्यावर आणण्याची आणि ते माझ्यावर लादण्याची काय गरज होती ते या मुद्द्यावर वारंवार भांडायचे आता अमनने तिला काहीही बोलणे बंद केले होते संपूर्ण घरात फक्त एक शिला होती जी विमलाजींशी हसायची आणि तिच्या तिच्याशी थोड्याफार गप्पा मारायची ती एक दयाळू स्त्री होती जी विमलाजींचा एकटेपणा खूप चांगल्या प्रकारे समजू शकत होती तिचा नवराही वारला होता आणि ती ते काम करून आपल्या मुलांचे संगोपन करत होती काम करताना कधी कधी ती स्वतःच्या गोष्टी सांगायची तर कधी कधी ती विमलाजींच्या गोष्टी ऐकायची पण स्वातीला हे आवडायचे नाही ती बऱ्याचदा मोठ्या आवाजात सांगायची जसे की ती अशा लोकांशी बोलत आहे पण ती हे सर्व काही आईंना टोचून बोलत असे आता विमलाजीकडे बोलण्यासाठी फक्त मोलकरीनच होती सुनेचे हे शब्द आईच्या हृदयात बाणासारखे टोचत होते पण तरीही ती अपमानाचा कडू घोट शांतपणे गिळत होती ती कोणालाही काहीही सांगत नव्हती हो एके दिवशी जेव्हा शीला कामावर आली आलीच नाही तेव्हा आई अस्वस्थ झाली कारण आईकडे शिलाशिवाय हसण्यासाठी आणि बोलण्यासाठी दुसरे कोणीही नव्हते हो आईने तो दिवस खूप कष्टाने घालवला दुसऱ्या दिवशी शिला कामावर आली तेव्हा आईने तिला कामावर येण्याचे कारण विचारले असे विचारताच तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले आणि ती रडत म्हणाली काल माझ्या मुलाला गंभीर दुखापत झाली आहे म्हणून मी त्याला रुग्णालयात दाखल केले डॉक्टरांनी खूप खर्च सांगितले आहेत माझ्याकडे तेवढे पैसेही नाहीत मला काय करावे हे समजत नाही तिचे बोलणे ऐकून आईंना तिची दया आली दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा त्यांचा मुलगा अमन ऑफिसला जाण्यापूर्वी आईला भेटायला आला तेव्हा त्याने मोलकरणीला मदत करण्यासाठी त्याच्याकडे काही पैसे मागितले तेव्हा अमन म्हणाला आई मला ऑफिसला जायला उशीर होत आहे मी स्वातीला सांगेन ती तुला पैसे देईल असे म्हणत अमन ऑफिसला निघून गेला थोड्याच वेळात त्यांची सून स्वाती पायावर थापा मारत खोलीत आली आणि म्हणाली आई तुम्हाला पैशांची काय गरज आहे मग आईने मोलकर्णी बद्दल स्वातीला राग आला स्वाती रागा रागात म्हणाली की हो बाबूजींनी आमच्यासाठी खूप मोठी मालमत्ता सोडली आहे ना मोलकर्णीवर पैसे उधळला मी तिला तिच्या पगारापेक्षा एक रुपयाही जास्त देणार नाही आणि आई तुम्ही काळजीपूर्वक ऐका स्वतःच्या कामावर लक्ष ठेवा नाहीतर तेच चांगले होणार नाही यावर स्वातीने तिच्या मोलकर्णी शिलालाही फटकारले तिच्या सुनेला असे पाहून आई दगडासारखी खुर्चीवर बसून राहिली काहीच बोलली नाही आई आल्यापासून स्वातीला त्यांचा राग येत होता ती अनेकदा तिच्या नवऱ्यालाही सांगायची कि तुझी आई मला इथे आवडत नाही तिला परत गावात सोडले तर बरे होईल ती तिथे तिच्या वयाच्या लोकांसोबत वेळ घालवू शकेल पण अमन त्याच्या निर्णयावरती ठाम होता एके दिवशी अमन ऑफिस मधून घरी आला तेव्हा त्याने स्वातीला नोटांचा एक गठ्ठा दिला आणि म्हणाला स्वाती हे सुरक्षितपणे हे पूर्ण दोन लाख रुपये आहे स्वातीने पैसे तिच्या कपाटात ठेवले आणि कपाटाला कुलूप लावता निघून गेली दुसऱ्या दिवशी घरात गोंधळ उडाला अमनने त्याच्या पत्नीकडे पैसे मागितले तेव्हा स्वाती म्हणाली मी कपाटात थे पैसे ठेवले होते पण आता मला ते पैसे सापडत नाहीत मग अमन म्हणाला तू कुठेतरी दुसरीकडे ठेवले असतील नीट बघ घरातील पैसे कुठेही जाणार नाही मग स्वातीने आईकडे वळून पाहिले आणि म्हणाली मुले पैसे उचलू शकणार नाहीत आता आमच्या दोघांशिवाय ह्या घरात फक्त एकच व्यक्ती उरली आहे जो पैसे उचलू शकते आणि काहीही असो काही, काही दिवसांपूर्वी तुझी आई शिला देण्यासाठी तुला पैसे मागत होती स्वातीजी असे बोलणे ऐकून अमन खूप रागवला आणि ओरडला स्वाती तू तु तुझ्या तु तु मर्यादा ओलांडत आहेस माझ्या आईबद्दल असा विचार कसा करू शकतेस माझी आई तिच्याच घरातून पैसे का चोरेल आणि माझे काही आहेत ते सगळे सुद्धा आहेत अमन खूप काळजीत होता की पैसे कुठे गायब होऊ शकतात दोघांनी संपूर्ण घर शोधले पण पैसे कुठेच सापडले नाही मग स्वाती म्हणाली अमन एकदा माझं आईक आणि तुझ्या आईची खोली शोधून काढ मला वाटते पैसे तिथूनच सापडतील जर तू शोध घेतला नाहीस तर मी शोधेन असं म्हणत स्वाती आईच्या खोलीत शिरली मग आई म्हणाली स्वाती तू काय करत आहेस तू माझे सर्व सामान इकडे तिकडे का फेकत आहेस मग स्वाती म्हणाली अम्माजी आज सत्य उघडं होऊ दे असं म्हणत स्वातीने आई चित्रांक उघडली आणि सर्व कपडे जमिनीवरती फेकले त्याच वेळी नोटांचे दोन गठ्ठेही बाहेर आले हे पाहून अमनला धक्का बसला आणि तो घाबरून म्हणाला आई मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती की तू असं काही करशील जर तुला पैशांची इतकी गरज होती तर तू मला सांगायला हवे होते मग स्वाती म्हणाली हे काय आहे इथे फक्त एक लाख पडले आहेत मला वाटते की तुमच्या आईने उरलेले एक लाख रुपये मोलकरणेला दिले असतील मग शीला म्हणाली नाही मॅडम आम्ही नक्कीच गरीब आहोत पण चोर नाही तिने लाखो वेळा सांगितल्यानंतरही स्वातीने तिचे काहीच ऐकले नाही आणि तिला कामावरून काढून टाकले अमन तसाच ऑफिसला निघून गेला आणि म्हातारी आई मनातल्या मनात रडत राहिली ती विचार करू लागली की आज माझ्या सुनेने माझ्यावर इतका मोठा कलंक लावला आहे ज्या मुलाला मी आयुष्यभर वाढवले त्याने माझ्यावर असले चोरीचे आरोप शांतपणे स्वीकारला आईच्या मनात एक वादळ उठले पण वरवर पाहता ती पूर्णपणे गप्प होती कधी कधी अमनच्या मनात यायचे की त्याची आई असे करू शकत नाही तो हे त्याच्या बायकोलाही समजावून सांगू इच्छित होता एकदा दोनदा तो त्याच्याशी स्वातीशी याबद्दल शांत आवाजात बोललाही पण स्वाती ऐकायला तयार नव्हती मग एके दिवशी स्वाती म्हणाली अमन मी तुला काही सांगू का मी आता तुझ्या आईसोबत राहू शकत नाही मी म्हणते की तू तिला गावी परत सोडू नये जेणेकरून ती आनंदी राहील आणि इथे आपणही आनंदी आप राहू मग अमन म्हणाला स्वाती तू वेळी झाली आहेस का गावातले सगळे लोक मला एक मोठा अधिकारी म्हणून ओळखतात आणि जर मी माझ्या म्हाताऱ्या आईला अशा अवस्थेत गावात एकटी सोडले तर माझी किती बदनामी होईल सगळे माझ्यावर थुंकतील आणि तरीही आईची अवस्था पाहता तिला एकटी सोडणे योग्य होणार नाही मग स्वाती म्हणाली ठीक आहे जर तू तिला गावात सोडू शकत नाहीस तर तू तिला वृद्धाश्रमात सोड पण मी आता तिच्या सोबत राहू शकत नाही तिच्या सोबत राहण्याचा आपल्या मुलांवर काय परिणाम होईल जरा विचार कर मग काय दुसऱ्या दिवशी अमन त्याच्या आईचे कपडे बांधताना म्हणाला आई मी एका वृद्धाश्रमात बोलून आलो आहे उद्या सकाळी मी तुला वृद्धाश्रमात सोडेन आता तू फक्त वृद्धाश्रमातच राहशील जेव्हा अमनने आईकडे पाहिलं तेव्हा आईचे डोळे रडून लाल झाले होते आणि ती फक्त एवढेच म्हणत होती की बेटा मला माहीत नाहीत तुझे पैसे माझ्या ट्रंक मध्ये कसे आले वृद्धाश्रमात जाताना आई संपूर्ण मार्ग म्हणत राहिली की बेटा ही माझी चूक नाही मला वृद्धाश्रमात जायची नाही मी घराच्या कुठल्याही कोपऱ्यात पडून राहीन मी कोणाला काहीही बोलणार नाही तुझ्या वडिलांच्या मृत्यूनंतरच तू माझा एकमेव आधार आहेस आता जर तूच मला असे सोडून गेलास तर मी कसे जगेन बेटा आई वारंवार अमनला विनंती करीत राहिली पण अमन त्याच्या पत्नीच्या बोलण्याने प्रभावित झाला आणि त्याने आईला वृद्धाश्रमात सोडली आणि मागे वळून देखील पाहिली नाही घरी परत आल्यानंतर अमन त्याच्या दैनंदिन जीवनात व्यस्त झाला आणि स्वातीच्या मनालाही आईला वृद्धाश्रमात पाठवून थोडा दिलासा मिळाला मित्रांनो आज अमनच्या आईला वृद्धाश्रमात पोहोचून पूर्ण दोन महिने झाले होते या दरम्यान आईने दोनदा अमनशी फोनवर बोलण्याचा प्रयत्न केला पण दोन्ही वेळा स्वातीने फोन, स्वाती फोन उचलला आणि तो काही कामासाठी बाहेर गेला आहे असे सांगून तो फोन कट केला आज अमन ऑफिसला जाण्यासाठी तयार होत होता तेव्हा त्याला फोन आला मिस्टर अमन तुमची आई वारली आहे आईच्या मृत्यूची बातमी ऐकून अमनला धक्का बसला आणि तो लगेच वृद्धाश्रमात निघून गेला अमन त्याच्या पती पत्नी सह वृद्धाश्रमात पोहोचतात आईचा मृत्यूदेह जमिनीवर ठेवला जात होता पण अमनने पाहिलं की आई मृत असूनही आई तिच्या दोन्ही हातांनी तिच्या छातीवर एक फोटो धरून होती आणि तिचे दोन्ही हात असे तहाट होते मग एक म्हातारी बाई अमनकडे आली आणि म्हणाली तू ह्या दुर्दैवी आईचा मुलगा आहेस का मग अमनने होकार देत मान हलवली मग ती म्हणाली बेटा तुझी आई इथे आल्यापासून खूप गप गप्प गप्प होती ती तुझा फोटो छातीशी धरून खुर्चीवर वसायची आणि रात्रंदिवस तुझी वाट पाहायची पण मग ती म्हातारी बाई अश्रू पुसत म्हणाली की एक चांगली बाई तिच्या मुलाला घेऊन तिला भेटायला यायची बऱ्याचदा ती तुझ्या आईसाठी तिच्या घरून शिजवलेले अन्न आणायची आणि स्वतःच्या हाताने तिला खूप प्रेमाने घालायला द्यायची पण तो निघून जाताच ती पुन्हा दुःखाच्या खून समुद्रात बुडून लागली अमनला एका महिलेचे आणि तिच्या मुलाचे नाव ऐकून धक्का बसला शेवटी ती महिला कोण होती मग ती म्हातारी म्हणाली ती एकटी बसून रडायची आणि फक्त एकच गोष्ट सांगत होती की माझी कोणतीही चूक नाही काल रात्री ती अशीच बसली होती आणि सकाळी मी उठले तेव्हाही ती अशीच बसली होती मी जाऊन तुझ्या आईला थोडे हलवले आणि त्या क्षणी तुझी आई खुर्चीवरून खाली पडली मी वृद्धाश्रमाच्या संचालकांना कळवले त्यानंतर डॉक्टरांना बोलावण्यात आले आणि कळाले की तुझी आई हे जग सोडून निघून गेली आहे मग त्या म्हाताऱ्या बाईने अमनला एक पत्र दिले आणि म्हणाली बेटा हे पत्र तुझ्या आईने तुझ्यासाठी लिहिले आहे यामध्ये तुझ्या आईने तिची शेवटची इच्छा व्यक्त केली आहे अमनने त्याच्या आईने लिहिलेले शेवटचे पत्र वाचायला सुरुवात केली पण त्या पत्रात जे काही लिहिले होते ते वाचताना अमनला मोठा धक्का बसला एकीकडे त्याला त्याच्या आईच्या स्वप्नाचा वागण्याचा बद्दल लाज वाटत होती तर दुसरीकडे त्याचे डोळे रागाने झळत होते ते पत्र वाचल्यानंतर अमन त्याच्या आईच्या मृतदेहाला मिठी मारून मोठ्या मोठ्याने रडू लागला आणि जोरा जोरात ओरडू लागला आई मला माफ कर मी खूप मोठी चूक केली आहे मी तुझे कधीच ऐकले नाही मी तुला कधी वेळ दिला नाही आणि आज मला समजले की मी माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक केली आहे त्यानंतर आईचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी नेण्यात आला खूप दुःखद अंतकरणाने अमनने त्याच्या आईचा अंत्यसंस्कार केला आणि सतत अश्रू ढाळत घरी परतला अमनच्या पत्नीला समजले नाही की पत्र वाचल्यानंतर अमनला अचानक असे काय झाले तो असे का वागू लागला स्वाती अमनचे अश्रू पुसत म्हणाली अमन स्वतःवर नियंत्रण ठेव मेल्यानंतर कोणीही परत येत नाही आणि हे सत्य आपल्याला बदलता येणार नाही मग अमन स्वातीकडे रागाने पाहू लागला आणि म्हणाला मला माहीत आहे की माझी आई आता या जगात नाही आहे आणि मी तिला भेटू इच्छितो तरी मी तिला भेटू शकत नाही पण जेव्हा ती ह्या जगात होती तेव्हा तिला माझ्या सहवासाची गरज होती तिला माझ्याशी बोलायचे होते तरीही मी तिला वेळ देऊ शकलो नाही आणि हे सर्व फक्त तुझ्याच मुळे घडलं आहे तू माझ्या आई विरुद्ध कट रचलास आणि माझ्या मनात माझ्या आईबद्दल इतके विष पेरलेस की मी तिला नको असतानाही स्वतःपासून दूर केले तिच्या शेवटच्या क्षणापर्यंत ती फक्त एकच गोष्ट सांगत राहिली की तिने कोणतीही चूक केलेली नाही तिचा कोणताही दोष नाही पण मी तिचा एकही शब्द ऐकला एक नाही मी फक्त तुझ्यावर विश्वास ठेवला आणि तू मला खूप मोठा विश्वासघात केला अमनच्या तोंडून हे शब्द ऐकून स्वातीला धक्का बसला त्या क्षणी अमनने स्वातीच्या आईला फोन करून म्हंटल की लवकर या आणि तुमच्या मुलीला इथून घेऊन जा मला याची काहीच गरज नाही स्वाती मोठ्याने ओरडली अमन तू माझ्याबद्दल असे कसे बोलू शकतो आणि तू माझ्याशी असे का वागतोयस तू मला का सांगत नाहीस अमन म्हणाला तुला लवकरच सर्व काही कळेल थोड्याच वेळात स्वातीची आई आली आणि रागाने म्हणाली तुम्हाला माझ्या मुलीबद्दल काय वाटते तिच्याबद्दल असे बोलण्याची तुमची हिंमत कशी झाली तुम्हाला माहित नाही का मी काय करू शकते त्याच वेळी अमन ओरडला तुम्हाला काय करायचे ते करा पण आता ही बाई माझ्या घरात राहणार नाही तुम्हाला माहिती आहे का की तुमच्या मुलीने काय केलं आहे अमनचा रागाने भरलेला मोठा आवाज ऐकून स्वातीची आई थोडी शांत झाली आणि म्हणाली स्वातीने असे काय केले की तुम्ही तिला घराबाहेर काढत आहात मग अमन म्हणाला की माझी आई सुरुवातीपासून मुलीच्या डोळ्यात खोपत होती मी इतके दिवस माझ्या आईपासून दूर राहिलो ते फक्त तुमच्या मुलीमुळे आणि आता जेव्हा मी तिला तिच्या मातारपणा माझ्या घरी आणले तेव्हा तुमच्या मुलीने अशी घृणास्पद युक्ती केली खेळली ज्याच्यासाठी फक्त मीच नाही तर देवी सुद्धा त्याला कधीही माफ करणार नाही असे म्हणत अमनने त्याच्या सासूबाईंना त्याच्या आईने लिहिलेलं पत्र दाखवले आणि म्हटलं की हे पत्र माझ्या आईने तिच्या शेवटच्या क्षणी लिहिलं आहे ज्यामध्ये तिने तिच्या मनातील प्रत्येक गोष्ट व्यक्त केली पत्रात लिहिली आहे माझ्या प्रिय मुला अमन नेहमी आनंदी राहा बेटा मी जिवंत असताना तू माझा एकही शब्द ऐकला नाहीस पण मला खात्री आहे की माझ्या मृत्यूनंतर जेव्हा तू माझे हे पत्र वाचशील तेव्हा तू माझ्यावर विश्वास ठेवशील खरं तर मी तुझ्या घरी आल्यापासून तुझी बायको माझ्याशी कधीही नीट बोलली नाही बोलणे तर विसरून जा ती नेहमी मला टोमने मारायची जेव्हा मी मोलकर्णीला देण्यासाठीच तुझ्याकडे पैसे मागितले आणि तू ही जबाबदारी तुझ्या बायकोवर सोडून ऑफिसला निघून गेलास तेव्हा तुझ्या पत्नीने मला इतकी बोलली ते मी वर्णन करू शकत नाही पण एका असहाय्य विधवा आईच्या असहाय्यतेची मला दया आली म्हणून मी तिला माझी सोन्याची अंगठी दिली जेणेकरून ती ती विकून तिच्या मुलावर उपचार करू शकेल पण शीला मोलकरीने इतकी स्वाभिमानी स्त्री ठरली की तिने दिवसरात्र कष्ट केले आणि माझे कर्ज फेडण्यासाठी पैसा गोळा केले तुम्ही मला वृद्धाश्रमात पाठवले आहे हे तिला कळताच ती माझे कर्ज फेडण्यासाठी इथे आली तिला मला तिच्यासोबत तिच्या घरी घेऊन जायचे होते पण मी तिला स्वतः नकार दिला आणि म्हणाले की एक दिवस माझा मुलगा अमन मला घ्यायला नक्की येईल बेटा तुझे पैसे गायब होण्याच्या आदल्या दिवशी तू ऑफिसला गेल्यानंतर स्वाती माझ्याकडे आली आणि म्हणाली आई जर तुम्ही असेच बसलात तर तुमची हानी होतील त्यामुळे तुम्ही तुमचे शरीर थोडे हलवत राहा आणि असे म्हणत तिने मला शिलासह पार्कमध्ये फिरायला पाठवले पण मला समजले नाही की जी सून माझ्याशी बोलायलाही तयार नव्हती ती आज माझी इतकी काळजी कशी करू लागली ती माझ्याशी इतकी गोड का बोलत होती मला माहीत नव्हते की माझी सून माझ्या विरुद्ध अशी युक्ती खेळू शकते की मी गेल्यानंतर ती तुमचे पैसे माझ्या ट्रंक मध्ये ठेवेल आणि माझ्यावरच आणि तिच्या मोलकर्णीवर चोरीचा आरोप करेल पत्र वाचत असताना अमन रडू लागला आणि मग म्हणाला सासूबाई मला माहीत होते की तुमच्या मुलीला माझी आई आवडत नाही पण मला माहीत नव्हते की तिच्यापासून सुटका मिळवण्यासाठी इतक्या मीच कृत्याला बळी पडेल मग स्वातीची आई म्हणाली नाही माझी मुलगी हे करू शकत नाही मग अमन म्हणाला हे अगदी खरं आहे सासूबाई आणि ही त्या दिवसाची गोष्ट आहे जेव्हा तुम्ही तुमच्या मुलीला सोन्याची चैन दिली होती सोन्याच्या साखळीचे नाव ऐकता स्वातीची आई म्हणाली नाही बेटा मी स्वातीला कोणतीही सोन्याची चैन दिली नाही मग अमन म्हणाला ठीक आहे तुमच्या मुलीला विचारा हे ऐकून स्वातीला घाम फुटला मग अमन म्हणाला खरं सांग स्वाती तू ती साखळी त्याच एक लाख रुपयांची विकत घेतलीस जी गायब झाली होती हे ऐकून स्वातीचा भाऊ आणि वहिनी तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागले सर्वांच्या नजरा स्वातीवरती होत्या पण स्वाती डोळे हो खाली करून शांत उभी राहिली मग स्वातीच्या आईने रागाने तिच्या तोंडावर मारले मग अमन म्हणाला मीच तो मूर्ख होतो ज्याने माझ्या आईचा एकही शब्द ऐकला नाही मी तुझ्या प्रेमात इतका अंदाळा झालो होतो की मला दुसरे काहीही दिसत नव्हते मला तर वाटलंही नव्हतं की स्वातीने आईच्या ट्रंकमध्ये पैसे लपवले आहेत आणि पैसे चोरीला गेल्याचा आरोप ती माझ्या आईवर घेईल आणि मी मूर्ख हिच्या शब्दात अडकून स्वतःच्या आईवर अविश्वास दाखवला देव मला कधीही माफ करणार नाही मग अमनने पत्र वाचले आणि म्हटलं की माझ्या आईने तिची शेवटची इच्छा लिहिली आहे की तिचे गावातील घर हे मोलकरीन शिलाच्या नावावर हस्तांतरित करावे आणि असे करून मी माझ्या आईच्या शेवटच्या काळात तिने केलेल्या सेवेचे ऋण फेडू शकेल आणि शेवटी तिने लिहिलेली की हे पत्र लिहिण्याचा तिचा उद्देश कोणालाही दोषी सिद्ध करणे नाही तिला फक्त स्वतःला निर्दोष सिद्ध करायचे होते आणि माझे आयुष्य माझ्या कुटुंबाचं आनंदाने घालवायचे होते तरच तिच्या आत्म्याला शांती मिळेल हे सर्व वाचत असताना अमन ढसढसा रडू लागला आणि जमिनीवर बसून म्हणाला की जर मी माझ्या आईला सोडले नसते तर ती आज माझ्यासमोर सुरक्षित असती मी एकदा तिच्यावर विश्वास ठेवला असता तर कदाचित आज माझ्यासोबत असे झाले नसते अमलना असे रडताना पाहून स्वातीच्या आईचे डोळे भरून आले आणि ती म्हणाली अशा मुली मुलीपेक्षा माझी मुलगी नसती तर बरे झाली असते मग तिचा भाऊ रागाने म्हणाला एवढं घाणेरडं कृत्य करण्यापूर्वी तू एकदाही विचार केला नाहीस की जर मी आणि तुझी वहिनी जर तुझ्या आईशी हे सगळं करेल तर तुला कसे वाटेल एकीकडे तुझी सासू होती जिने एका मदत करण्यासाठी तिची सोन्याची अंगठी दिली आणि दुसरीकडे तू आहेस जिने सोन्याची चेन विकत घेऊन तुझ्या सासूची सुटका करून घेण्यासाठी इतके घानेडी कृत्य केले मग मग अमनला प्रोत्साहन देत त्याची सासू म्हणाली बेटा तुला काय होत असेल ते मी समजू शकते आणि तुझ्या आईसोबत जे घडले ते विसरणे तुला सोपे नाही पण मी तुला विनंती करते की माझ्या मुलीला एक संधी दे आणि तुझ्या आईलाही असे वाटते की तू तु, तुझ्या पत्नी आणि मुलांसोबत आनंदाने राहावे अशी तिची इच्छा होती आज स्वातीला पश्चाताप होत होता की तिने स्वतःच आग का लावली तिने तिच्या सासूशी इतके वाईट का वागली ज्याच्यामुळे तिला इतके दुह झाले शिलाने तिच्या शेवटच्या काळात आईची सेवा करून आणि आईवर केलेले उपकार ओळखून अमनने आईचे गावातले घर शिलाच्या नावावर केले आईची शेवटची इच्छा पूर्ण करण्यासाठी अमनने स्वातीला पुन्हा घरात ठेवले पण स्वातीला तो कधीही माफ करू शकला नाही स्वाती अमनच्या हृदयात पुन्हा आपले स्थान निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत होती पण कदाचित आता ते शक्य नव्हते तर मित्रांनो अशी ही हृदयस्पर्शी कथा ऐकून तुम्हाला काय वाटले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर का आपली कथा तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नवनवीन कथा ऐकण्यासाठी लाइक, शेअर सब्सक्राइब, नक्की करा धन्यवाद